भारतामध्ये मोटरसायकलचा धंदा आता तोट्याचा सौदा बनतोय का? नमस्कार मित्रांनो, AR Auto Spare Hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा विषय तुम्हाला जर लक्षात आलाच असेल तर जास्त टाईम नाही घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या मोटरसायकलने भारतातील कोट्यवधी घरांमध्ये रोजीरोटी कमवण्याचं साधन दिलं, तीच मोटरसायकल आज संपण्याच्या उंबरठ्यावर आहे का? आता तुम्हीच बघा, 80 ते 90चे दशक जेव्हा हिरो होंडा CD बाजारात आली होती नवीन नवीन, त्यावेळी ना एक साधासुद्धा माणूससुद्धा बाईक विकत घेऊ शकत होता. ना पेट्रोल महाग होतं, ना मेंटेनन्स महाग होतं. त्यानंतर TVS, Yamaha, Bajaj, Suzuki ह्या कंपनीने सुद्धा आहेत ना दर्जेदार मोटरसायकल आपल्याला दिल्या. पण आता हा विश्वास नवीन नवीन येणाऱ्या तंत्रज्ञानामुळे आणि महागड्या पेट्रोलच्या दरामुळे तुटायला लागला आहे. BS6 सारख्या कठोर नियमामुळे बाईक खूप महाग झाले आहेत. पूर्वी तुम्हीच बघा ना, 50 ते 60 हजार रुपयाला मिळणारी जी मोटरसायकल होती ती आजच्या डेटला 1 लाखाच्या वरती कधी गेली आपल्याला कळायला सुद्धा नाही. तर त्यांच्या किमती उगाचच वाढल्यात का? तर नाही. फ्यूल इंजेक्शन, सेन्सर आणि ECU ह्यासारख्या नवीन तंत्रज्ञानामुळे मोटरसायकलच्या किमतीमध्ये वाढ झालेली आहे. आणि हा तंत्रज्ञान उगाचच लागू केलेत का? तर नाही. प्रदूषण रोखण्यासाठी हे तंत्रज्ञान गरजेचंच होतं. एवढं आज प्रदूषण झालेलं होतं. पण त्याच्यामुळे काय झालं, हा सगळ्याचा जो भार आहे ना, हा सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या लोकांवर जास्त पडला आहे. कारण ते आता मोटरसायकल खरेदी करताना त्यांना 10 वेळा विचार करावा लागतो. आता तर विचार कसला करायला लागतो त्यांना, की काही त्यांना BS6 model घ्यावं लागतं. BS6 model त्यांनी जर घेतलं तर त्याचा मेंटेनन्स खूप महाग जातो. भले मेंटेनन्स महाग पण करू शकतो आपण, पण त्या मेंटेनन्स करण्यासाठी त्यांच्या आजूबाजूला जो मेकॅनिकल असतो त्या मेकॅनिकलला ते BS6चं काम करता येत नाही. आजची ही खरोखर एक खंत आहे, आजची खरोखर एक मोठी खंत आहे की आपल्याकडे अजून बऱ्याचशा मेकॅनिक लोकांना BS6 गाड्यांचं काम करता येत नाही. जर हे मेकॅनिक लवकरात लवकर अपडेट झाले नाहीत तर जसा मार्केटमधला नोकिया फोन गायब झाला होता तसं हे मेकॅनिकल लोक मार्केटमधनं, बाजारातनं लवकरात लवकर येणार, त्यांचा घाशा गुंडाळावा लागेल. तर ह्यामुळे त्या शेतकऱ्याला, ज्या ग्रामीण भागातल्या माणसांना आहे ना, शोरूममध्येच गाडी रिपेअर करण्यासाठी, मेंटेनन्ससाठी द्यावी लागते. त्याच्यामुळे त्यांना मेंटेनन्स महाग पडतो, त्यांचा वेळ फुकट जातो. कारण सगळे शोरूम हे शहरात असतात, ग्रामीण भागातल्या लोकांना एवढ्या लांब सर्व्हिससाठी गाडी घेऊन जावी लागते. बरं, तिथे गेल्यानंतर सुद्धा सर्व्हिस स्टेशनमध्ये तुमच्याशी कशी वागणूक होते हे प्रत्येकाला माहीत असतं. कुणालाही प्रत्येक वेळी टायमात गाडी रिपेअर करून मिळत नाही. याच्यामध्ये एका दुसऱ्या दिवस गाडी वेटिंगला ठेवावी लागते. हा सगळा जो भूदंड आहे ना, हा सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या लोकांवर जास्त पडला आहे.
तर आता त्यासाठी काय उपाय आहे? तर इलेक्ट्रिकल बाईक घ्यावी का? तर आजच्या डेटला इलेक्ट्रिकल बाईक पण म्हणावी तेवढी प्रभावशाली अजून बनलेली नाही आहे. सगळ्यात जास्त प्रॉब्लेम त्यांच्या किमतीमध्येच आहे. अजूनसुद्धा ई बाईक खूप महाग झालेले आहेत. प्लस त्यांचं मेंटेनन्ससुद्धा सेम BS6 सारखंच आहे. प्रत्येक मेकॅनिकलला अजून ते जमत नाही आहे, कारण अजून तेवढं जमण्यासाठी तेवढ्या मार्केटमध्ये गाड्या आलेल्या नाही आहेत. ह्याच्यामुळे झालं काय माहिती आहे का, आपले जुने जे मेकॅनिकल लोक होते ना, जे BS4 BS3 यांचे जे रिपेअरचे कामं करायचे, ह्यांच्याकडे थोडं काम कमी कमी व्हायला लागलं आहे, कारण BS6 model वाढवायला लागलेत. BS6 मॉडेलमध्ये अजून वाढ होतच राहणार आहे. तर ह्या लोकांनी लवकरात लवकर अपडेट होणं गरजेचं आहे, नाहीतर खरोखरच ऑटोमोबाईल्स बिझनेस हा धोक्यात येऊ शकतो. गॅरेजवाल्यांना आपले जुने गॅरेज बंद करावे लागू शकतात. कारण बघा ना, भारतासारख्या देशामध्ये कोट्यावधी मेकॅनिकल ह्या मोटरसायकलच्या बिझनेसवरती आपला पोट भरत होते अजूनपर्यंत. आता आलेलं फ्युल इंजेक्टर, ECU यासारख्या आहे ना नव्या तंत्रज्ञानापुढे मेकॅनिकल, जुने मेकॅनिकल आणि ग्राहक वर्ग आता हतबल झालेला आहे. मेकॅनिकलकडे ह्या तंत्रज्ञानाचं पुरेसं ज्ञान नाही आहे, त्यासाठी लागणारे योग्य साधन नाही आहेत त्याच्याकडे, तो पुढे काम करणारच कसं? त्याच्यामुळं खेड्यापाड्यातला ग्राहक त्रस्त आहे, कारण त्याची सर्व्हिसिंग त्याला महाग पडते, त्याला शोरूमच्या वर्कशॉपमध्येच जावं लागतं आहे. बरं, कुठे रस्त्यामध्ये गाडी जर बंद पडली तर आणखीन अतोनात हाल होत आहेत, गाडी ढकलत जावी लागते, कारण ती गाडी पूर्णपणे सेन्सॉर असल्याकारणाने रस्त्यावरच्या मेकॅनिकलला रिपेअर करताच येत नाही. BS6 गाड्या मार्केटमध्ये आल्यानंतर आहे ना, 2020पासून आहे ना बाईक धंद्यामध्ये ना थोडी घसरण झालेली दिसून आलेली आहे. कारण ग्राहक वर्गाने गोंधळलेल्या स्थितीत आहे की EV गाडी घ्यावी की पेट्रोल गाडी घ्यावी, ह्या दोघांमध्ये ग्राहकाचा ना मेंदू चक्रावलेला आहे. कारण महागाई एवढी वाढलेली आहे की पेट्रोल भरायला पण आता ग्राहक वर्ग धास्तावतो. त्यामुळे आता काय झालं आहे, मोठ्या ज्या कंपन्या आहेत त्यासुद्धा EV गाड्यांकडे जास्त लक्ष द्यायला लागलेले आहेत. मग काय होणार, खरोखरच आपला जो पहिला गॅरेज वर्ग आहे, जो आपला गॅरेज मेकॅनिकल सुरुवातीचे आहेत, त्यांचा धंदा संपणार का? तुम्हाला काय वाटत असेल त्याबद्दल की त्यांचा खरोखर धंदा संपेल की त्यांनी अपडेट होणं गरजेचं आहे? जर त्यांनी स्वतः अपडेट होण्याकडे लक्ष दिलं नाही तर मात्र हा धंदा पूर्णपणे संपुष्टात येऊ शकतो. कारण माहिती आहे का, आज नाही आहे पण ह्या पुढे सुद्धा 15 वर्षानंतर ज्या जुन्या गाड्या आहेत त्या भंगारमध्ये काढाव्या लागणार आहेत, कारण नियमच एवढे कडक बनणार आहेत. जर जुन्या गाड्याच राहिल्या नाहीत, BS4 BS3 सारख्या गाड्याच राहिल्या नाहीत, तर हे जुने मेकॅनिकल रिपेअर कोणत्या गाड्या करणार? म्हणून अजून संधी आहे की ह्या लोकांनी लवकरात लवकर आपल्याला अपडेट करणं गरजेचं आहे. जर तुम्ही बाईक प्रेमी असाल आणि जर का तुम्ही बाईक मेकॅनिकल असाल तर आता तुमच्यासमोर एकच प्रश्न आहे की आपण पुढे येणाऱ्या बदलासाठी तयार आहोत का? तयार नसाल तर लवकरात लवकर तयार व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचा ऑटोमोबाईलचा व्यवसाय कसा चाललेला आहे आणि तुम्ही नवीन तंत्रज्ञानाशी जोडायला तयार आहात का? धन्यवाद.